बघा, ह्या माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भारत देश एक विकासाच्या दृष्टीने पुढे चाललेला आहे. भारतामधील प्रत्येक सन्माननीय व्यक्ती हिला एक प्रेस्टीज निर्माण झालेला आहे. देश सुजलाम सुफलाम होण्याच्या मार्गावर आहे आणि पुन्हा एकदा त्यांची हॅट्रिक करण्याकरता लोकांनी त्या हॅट्रिक करण्यामागे मध्ये प्रत्येकाचा सहभाग म्हणजेच महायुतीचे सर्व खासदार निवडून यायला पाहिजेत आणि त्यामध्ये त्यांचं जे अमूल्य मत आहे हे नरेश म्हस्के यांना मत म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांना मत आणि याकरता मला निवडून द्यावं, कारण आज त्यांच्यासमोर कोणीही पर्याय नाही. राहुल गांधींसारखा पर्याय त्यांच्यासमोर आज ठेवला जात आहे की जो माणूस भारतीयांची जी संपत्ती आहे, वारसा हक्काने येणारी संपत्ती आहे, ती वाटून घेण्याची, ती दुसऱ्याला देण्याची संकल्प जी माणसं करतायत अशा माणसाला घरी बसवण्याकरता आपण महायुतीचे सर्व खासदार प्रचंड बहुमताने निवडून द्यावे हीच अपेक्षा आहे. हा मोदीजींच्या कार्यामध्ये एक भारत देश सुजलाम सुफलाम बनवण्याच्या कार्यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं.
उमेदवारच तसा आहे, कारण त्या उमेदवाराची खासियत अशी आहे की त्या उमेदवाराने कधीच कुठलं चांगलं काम केलेलं नाही. अडीच वर्षाच्या कारकिर्दीच्या महापौराच्या कारकिर्दीमध्ये कोरोना लागला आणि त्या क- कोरोनाच्या कारकिर्दीमध्ये घरात बसून होते. त्यामुळे आज जनता ओळखते कोण काय आहे ते. आज कोरोनाच्या काळात सुद्धा आम्ही स्वतःच्या जीवाची पर्वा न करता या ठिकाणी आम्ही काम करत होतो. आणि असं असताना आज तुम्ही बघितलं असेल, हे फक्त टीका करणं, विरोधकांची मुस्कटदाबी करणं, शाखेचा कब्जा करणं, अ, शिवसेनासारख्या अ, ह्याच्या पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी खोटे गुन्हे दाखल करणं, एवढं त्यांनी अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये केलेलं आहे. आणि मला वाटतं ठाणेकर नागरिक हे उत्साहित असतात आणि तुम्ही बघितलं असेल, गेले तीन महिन्यापासून या ठिकाणी इंडिया महाविकास आघाडी, काँग्रेस, त्याचबरोबर शिवसेना उद्धव साहेब, त्याचबरोबर शरदचंद्र पवार साहेब, राष्ट्रवादी, आप पार्टी, संभाजी ब्रिगेड आणि आर पी I हे सर्व पक्षाचे लोक दिवस रात्र या ठिकाणी प्रचार करतायत. मला वाटतं पहिला राऊंड झालेला आहे, दुसरा राऊंडची सुरुवात या ठिकाणी कोपरी पाचपाखाडी या मतदारसंघातून आपण करत आहोत. आणि तुम्ही बघितलं असेल लोकांचा उत्साह भरपूर आहे. आज बघा या ठिकाणी जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, त्याचबरोबर अठरा पगड जाती, त्याचबरोबर बाला बलुतेदार, आणखी सर्व जाती धर्माची लोक यांना एकत्र करून हा महाराष्ट्र आणि देश वाचवण्यासाठी येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला वाटतं चार तारखेला ह्याचा रिझल्ट आहे आणि मला विश्वास आहे या ठिकाणी इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार जास्तीत जास्त निवडून येतील. आणि या ठाणे लोकसभा मतदारसंघातून गेले दहा वर्ष या ठिकाणी केलेली कामं लक्षात घेता मला नक्कीच माझ्या ठाण्याचं नवीन ऐतिहासिक स्टेशन असं असेल मेंटल हॉस्पिटलच्या जवळ, आरोग्य खात्याच्या.